नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सतत पित्ताचा त्रास होतोय तर तुमच्या आहारामधील हे 5 पदार्थ पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. पित्त वाढल्यामुळे जळजळ, मळमळ, आंबट उलटी, डोकं दुखणं, चक्कर येणं, चिडचिड जास्त प्रमाणात होणं, झोपेच्या संबंधात विविध तक्रारी निर्माण होत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या दैनंदिन आहारामधील कुठले 5 पदार्थ आहे की जे शरीरामध्ये पित्त वाढवतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी हे वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ अवश्य बघा. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Sachin Gaikwad, MD Ayurveda, तुमचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पित्त वाढवण्यासाठी आपल्या दैनंदिन आहारामध्ये जे विविध पदार्थ आपण घेत असतो तेच पदार्थ मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरत असतात. यापैकी 5 पदार्थांविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. पहिला पदार्थ आहे तळलेले किंवा मसालेदार पदार्थ. जर तुमच्या खाण्यामध्ये जास्त असतील तर शरीरामध्ये पित्त वाढण्याची शक्यता असते, कारण मसालेदार जे पदार्थ आहेत ते प्रकृतीने उष्ण असतात. कारण या मसाल्यामध्ये मिरे आहे, दालचिनी आहे, तालीसपत्र आहे, मोठ्या प्रमाणावर सुंठ आहे, अशा वेगवेगळ्या शरीरामध्ये उष्णता म्हणजे पित्त वाढवणारे घटक मोठ्या प्रमाणावर असतात. हे मसाले किंवा या मसाल्यापासून तयार केलेला आहार जर तुम्ही सतत घेत असाल तर शरीरामध्ये उष्णता आणि पित्त हे मोठ्या प्रमाणावर वाढत असतं. तळलेले पदार्थ जर तुम्ही जास्त प्रमाणात घेत असाल, तेलाचे पदार्थ, तेल हे प्रकृतीला उष्ण असतं, त्यामुळे शरीरामध्ये गेल्यानंतर उष्णता व पित्त हे मोठ्या प्रमाणावर वाढवतात. त्यामुळे या तेलापासून बनवलेले जे तेलकट पदार्थ असेल, भजी असेल, समोसा असेल, वडे असतील किंवा तळलेले कुठलेही पदार्थ जर तुम्ही नियमितपणे आणि जर जास्त दिवस घेत असाल तर ते शरीरामध्ये पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरतात. आंबट पदार्थ जर तुमच्या आहारामध्ये जास्त प्रमाणात असतील तर हे पदार्थ देखील पित्त वाढवतात. आंबट म्हणजेच आम्ल पदार्थ शरीरामध्ये गेल्यानंतर उष्णता निर्माण करत असतो. ही उष्णता किंवा हे पित्त शरीरामध्ये आम्लपित्त किंवा पचनाच्या संबंधित तक्रारी मोठ्या प्रमाणावर निर्माण करतात. जे व्यक्ती हे आंबट पदार्थ नियमितपणे घेतात अशा व्यक्तींना रक्तदुष्टी होऊन त्वचा विकार होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात असते. दही असेल, लोणचं असेल, चिंच असेल किंवा लिंबू असेल, आम्लपित्त निर्माण करण्यास, ॲसिडिटी वाढवण्यास व त्वचा विकार निर्माण करण्यास कारणीभूत ठरत असतं. दिवसामधनं जास्त वेळेस व जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही चहा किंवा कॉफी घेत असाल तर या गोष्टी देखील शरीरामध्ये पित्त वाढवतात. साधारणतः या गोष्टी शरीरामध्ये गेल्यानंतर शरीराला उत्तेजना निर्माण करतात व आपल्याला फ्रेश किंवा हलकं वाटल्यासारखं होतं. परंतु प्रमाणाबाहेर जर जास्त प्रमाणात या गोष्टी आपण घेतल्या तर शरीरामध्ये उष्णता किंवा पित्त हे मोठ्या प्रमाणावर वाढत असतं. हे वाढलेलं पित्त आपल्या पचनशक्तीवर विपरीत परिणाम करतं व त्यामुळे ॲसिडिटी, गॅसेस, मलावरोध अशा तक्रारी मोठ्या प्रमाणावर होत असतात. त्याचप्रमाणे जास्त प्रमाणात चहा किंवा कॉफी घेणाऱ्या व्यक्तींमध्ये झोपेच्या संबंधित मोठ्या प्रमाणावर तक्रारी निर्माण होतात. त्यामुळे जर तुम्हाला झोप येत नसेल, पित्ताचा त्रास असेल तर चहा आणि कॉफी तुम्ही आजच बंद केली पाहिजे. मित्रांनो, काही प्रमाणामध्ये जर तुम्ही ड्रायफ्रुट्स घेत असाल तर हे ड्रायफ्रुट्स देखील तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढवण्यास, उष्णता वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात.
तुम्ही म्हणाले असं का? ड्रायफ्रूट तर आरोग्यासाठी चांगले आहे म्हणून आम्ही नियमित पद्धतीने आणि जास्त प्रमाणात घेत असतो. मित्रांनो, ड्रायफ्रूटचे दोन प्रकार आहेत. काही थंड स्वभावाचे ड्रायफ्रूट्स आहेत, काही उष्ण स्वभावाचे ड्रायफ्रूट्स आहेत. उष्ण स्वभावाचे किंवा उष्ण प्रकृतीचे ड्रायफ्रूट्स जर उष्ण प्रकृती असणाऱ्या व्यक्तीने, पित्ताचा त्रास असणाऱ्या व्यक्तीने नियमितपणे व जास्त प्रमाणात घेतले तर त्यांच्या शरीरामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणावर उष्णता निर्माण होते, पित्त वाढतं व या व्यक्तींना पित्ताच्या संबंधित वेगवेगळ्या तक्रारी होण्याची शक्यता असतात. त्यामुळे तुम्ही ड्रायफ्रूट्स घेत असताना आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या की आपल्या प्रकृतीसाठी मानवणारे कुठले ड्रायफ्रूट्स आहेत ज्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढवणार नाही. यामध्ये मुख्यतः बदाम असेल, अक्रोड असतील किंवा काजू असेल, हे तीन प्रकारचे ड्रायफ्रूट शरीरामध्ये उष्णता ही मोठ्या प्रमाणावर वाढवत असतात. तुम्ही कुठल्याही पद्धतीचं जर व्यसन करत असाल तर या व्यसन केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढण्याची शक्यता असते. कारण यासाठी वापरले जाणारे जे विविध पदार्थ आहेत, जसे दारू असेल, तंबाखू असेल, बीडी असेल, सिगारेट असेल किंवा गुटखा असेल, हे प्रकृतीने उष्ण असणारे असे पदार्थ आहेत. शरीरामध्ये गेल्यानंतर त्यांचं पचन झाल्यानंतर शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता म्हणजे पित्त हे पदार्थ वाढवत असतात. त्यामुळे तुम्हाला पित्ताचा त्रास वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, हे दैनंदिन आहारातील आपले पदार्थ आहेत की ज्यामुळे शरीरामध्ये पित्त आणि उष्णता ही मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता असते. ही वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्या दैनंदिन आहारामध्ये आपल्याला थोडेसे बदल करणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमितप्रमाणे देशी गाईचं दूध व तूप हे खाण्यात ठेवलं पाहिजे. रोज सकाळी 1 चमचा तूप तुमच्या शरीरात वाढलेलं पित्त कमी करण्यास कारणीभूत ठरेल. तुमच्या फळांमध्ये तुम्ही मनुका, आवळा, अंजीर विविध पदार्थ असतात ते तुम्ही नियमितपणे खाण्यामध्ये ठेवले पाहिजे. हे पदार्थ थंड असून शरीरामध्ये असणारं पित्त कमी करण्यासाठी याचा विशेष फायदा होतो. त्याचप्रमाणे गुलकंद किंवा आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेला च्यवनप्राश असेल हा तुम्ही नियमित पद्धतीने खाण्यामध्ये ठेवला पाहिजे. रोज सकाळी 1 चमचा च्यवनप्राश हा तुम्हाला या पित्ताच्या त्रासांपासून पूर्णपणे मुक्ती देईल. मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का तसे कमेंटमध्ये कळवा आणि हो, आरोग्याविषयी विविध व्हिडिओ जाणून घेण्यासाठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व उपयुक्त व्हिडिओ सहित. तोपर्यंत नमस्कार.